ज्या पद्धतीनं आमच्या सगळ्यांसाठी मत मागण्याची विनंती करायला एकनाथ शिंदेसाहेब कोकणामध्ये आले होते त्याच पद्धतीनं आम्हाला सगळ्यांना निवडून दिल्यामुळे मतदारांचे आभार मानण्यासाठी उद्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत काल देखील काही शिवसेनेमध्ये प्रवेश मुंबईमध्ये झाले तशाच पद्धतीचे मोठे प्रवेश उद्या देखील त्यांच्या उपस्थितीमध्ये होणार साधारणतः दोन माजी आमदारांची नावं चर्चेत होती आणखी कोण कोण प्रवेश उद्या करण्याची होता दाखवली माझे आमदार संपल्यानंतर आजी आमदारच राहतात काल एक माझे आमदार झाले उद्या एक माझे आमदार होतील अजून दोन दो, तीन दिवसांनी एक माझे आमदार होतील मग आजी आमदारच राहिले आणि पक्षातले पक्षात, पक्षात प्रवेश करत नाही जे बाहेर आहेत तेच प्रवेश करतात त्यावेळी ते त्यांची नावं मला आता घ्यायची नाहीत परंतु चांगल्या पद्धतीने एकनाथ शिंदेसाहेबांच्या व्यक्तिमत्वावर आकर्षित होऊन अनेक मोठमोठे नेते हे शिवसेनेमध्ये प्रवेश करतात नाशिकच्या कुंभमेळ्या संदर्भात बैठक होती मात्र उपमुख्यमंत्री ज्यावेळी मुंबईमध्ये बैठक सुरू होती त्यावेळी ते नाशिक दौऱ्यावर होते प्रत्येक वेळी एकनाथ शिंदे साहेब त्या बैठकीला उपस्थित नव्हते की जरी सूत्रांकडून माहिती मिळत असेल तर त्यांच्यामधला समन्वय जो आहे तो अतिशय चांगला आहे मधला आणि त्यांच्यामधला त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी असं मानत असतो की ते नाही तर मध्ये एकदा ते बैठकीला नव्हते स्वतः मुख्यमंत्री की त्यांच्या आजारी होत्या म्हणून ते आले नव्हते मला असं वाटतं की पूर्ण माहिती घेतल्यानंतरच काही लोकांनी बोललं पाहिजे आणि याच्यावर आमचे विरोधक जे सारखी टीका करतात त्याची माहिती घेतली पाहिजे की त्या दौऱ्यावरती कुठं आहे का मुख्यमंत्री मोदींबरोबर बैठकीला उपस्थित होते राऊत असं म्हणाले की प्रयागराज पाण्यामध्ये म्हणजे अंगाला लागतील कसं विधान तर मला असं वाटतं की प्रयागराज मध्ये जाणाऱ्या सगळ्या भक्तांचा हा अपमान आहे असं आहे की ते काय म्हणतात त्याच्यापेक्षा ज्या भावनेनं म्हणजे पॉलिटिकल सोडा पण जे काही जनसामान्य लोक देखील तिथे जात आहेत एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर काहीतरी योग आलेला आहे असं वाचनात आलेलं आहे माझ्या त्याच्यामुळे ही सगळ्याच भक्तगणांची चेष्टा आहे असं त्यांना जायचं नाही तरी जाऊ नये असं काही कोणी बंधन केलेलं नाही की तिथं जावं तिथं डोके मारून यावं ज्यांना कुठं डोके मारायचे त्याने डोके मारायची ना पण भयाग्रहायला जे लोक जात आहेत त्यांच्यावर टीका करण्याचा कोणाला अधिकार नाही कृषी मंत्री असं की एक रुपयामध्ये आपण पीक विमा योजना घेतो पण एक रुपयामध्ये एक रुपयाची भीक सुद्धा कोणी भिकारी या ठिकाणी घेत नाही असं ही योजना एक रुपयावरती त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं कृषी मंत्री मी माहिती घेतो शेवटी कसं आहे की त्यांचं वक्तव्य त्यांनी कशामुळे केलंय हे मी भी त्याला विचारतो आणि मग त्याच्यावर मी बोलणं योग्य ठरलं कारण शेवटी ते मंत्रिमंडळातले माझे सहकारी आहेत आणि त्यांनी वेगळ्या कुठच्या अर्थानं ते बोललेले असायचे त्याचा अर्थ आम्ही काहीतरी वेगळा लावत असायचो तर त्यांच्याशी चर्चा करून मला एक आजपर्यंत कळलेलं नाही की आमच्या विरोधकांकडून आम्ही चांगले आहोत म्हणजे आम्ही चांगले आहोत हे म्हणण्याची तुम्ही कशी काय अपेक्षा करतो त्यांनी जर आम्ही आहे म्हटलं मी तुम्ही परत म्हणा ते, ते शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत ते अजितदादांच्या संपर्कात आहेत ते देवेंद्रजींच्या संपर्क आहेत जो विरोधक आहे तो विरोधक आहे विरोधक हा टीका करण्यासाठीच आहे पण मनात त्याच्या काय असते तो सांगत नाही आज धनंजय मुंडेंवर टीका करावी असे काही आदेश असतील काल जसं सांगितलं की शिंदे साहेबांच्या आणि शिंदे साहेबांच्या सहकार्यांकडे जर जेवायला जायचं असेल तर आमच्या आदेशाशिवाय जायचं नाही आता भविष्यामध्ये काय जेवायचं हे पण आदेश लिहायचे की? की चिकन जेवायचं मटण जेवायचं सेकंड की पुरी खायची त्याच्यामुळे राजकारणात विरोधकांनी आम्ही आमचं कौतुक व्हावं की त्यांच्याकडनं कशी कायम आहे अपेक्षा टीकाच करणार आमचं सरकार राजन साळवी यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं राजन साळंनी की सामंतांनी लोकसभेला राऊतांना मदत केली आणि राऊतांनी विधानसभेला सामंतांना मदत केली राजकारणामध्ये कोणी कोणाला मदत केली राजकीय रणनीतीचा भाग आहे त्याला कळली तो जिंकतो त्याला नाही कळली तो पडतो आम्ही तेच सांगितलं की राजकारणातल्या सगळ्या रणनेत्या अशा सगळ्या आम्ही सांगायला लागलो त्याला काहीच अर्थ नाही त्यालाच राजकारण म्हणतात ज्यांना कळलं नाही त्यांचा पराभव होतो ज्यांना कळत ते निवडून येतात